राहू, हे घे. आत्ताच उघडली.
हा.
घरी कुठे पाऊस आहे?
आज मॅचिंग झाली आहे त्याला.
आता कसं वाटतंय तुला? तब्येत कशी आहे आता?
बरं.
आता बरं वाटतंय? कुठे चालला तू आता?
माटुंगाला गणपती बघायला.
फायनली बाप्पा बघायचा ना? किती बाप्पा बघायचे तुला?
4.
बघ सोन्या, बॅग ओपन आहे.
चल.
हाय, हॅलो, कसे आहात सगळे? I hope सगळे मजेतच असाल. संडे आहे, सुट्टीचा दिवस. सो आज आम्ही जातोय माटुंग्याचे गणपती पाहायला. बाहेर जायला निघतोय, पण त्याच्या आधी थोडीशी राऊची खिचडी मी बनवली आहे आणि माझ्याबरोबर ती मी कॅरी करते, कारण जसं म्हटलं गेले 2-3 दिवस बरं नव्हतं. सो काही बाहेरचं खाण्यापेक्षा खिचडी बरोबर असलेली बरी. सो हे मी आता पॅक केलंय, थोडीशी गार झाली की डबा बंद करते.
ऑरा खेळतोय, ऑरा.
अच्छा, गाडी आहे का ती तुझी?
ऑरा.
आणि या छत्रीचा हँडल गिअर आहे का तुझं? हे थंड करण्यासाठी पण एक बटन असायला हवं होतं ना?
हा, पण काही नाही, फॅन थोडासा ऑन करायचा होतं लगेच ते गरम.
टेम्परेचरला हां, नाही पण चुकून पटकन आपण हात ठेवला गेला आपला तर बघ ना, गरम आहे ते.
एक हो हो, ती काळजी घ्यायला लागेल मग.
चलो, हे घ्यायचं आहे ना बरोबर?
दोन हो, ती राऊची खेळणी आहे.
आणि रावची औषधं सुद्धा घेतली आहेत बरोबर.
येस, औषधं बरोबर ठेवते. ह्याचं कारण असं की राहूला बरं नाहीये हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. पण एक गोष्ट आमच्या लक्षात आली की राहूच्या बोटाला आपल्याला जशी जिव्हाळी होते ना, तसा थोडासा प्रकार झालाय आणि ते आता थोडंसं चिघळलंय. सो काल आम्ही त्याला डॉक्टरांकडे नेऊन आणलंय. तर डॉक्टरांचं म्हणणं आहे त्या इन्फेक्शनमुळे कदाचित त्याला ताप येत असावा. सो डॉक्टरांशी आम्ही काल कन्सल्ट केलं की त्याला ट्रीट करायला हवंय का नको. सो डॉक्टर म्हणालेत की नाही, ते राहू दे, आपोआप हील होईल. सो त्याची जी औषधं दिली आहेत काल त्यांनी, ती मी बरोबर घेऊन ठेवली आहे. आणि आता मी जरा इकडनं थोडासा कापूस वगैरे सुद्धा बरोबर ठेवते की इन केस काही त्याला आम्ही ट्रॅव्हल करतोय, सो काही लागला तर कापूस आपल्या बरोबर असावा म्हणून ते सुद्धा मी कॅरी करते. चल. आणि आम्ही फायनली निघालेलो आहोत, हायवेला लागलोत. एक 50 मिनिटाचा रन आहे इकडनं पोहोचायला. सो पोहोचल्यावर भेटूया आपण. Stay tuned. So माटुंग्यामध्ये आम्ही पोहोचलेलो आहोत आणि पहिले आलोय आम्ही इथे पेटपूजा करायला. आज रामाश्रयमध्ये नाही गेलो कारण भरपूर गर्दी होती. सो आज आम्ही इथे डीपीजमध्ये आलोय, पटकन खातो आणि मग आम्ही गणपती बाप्पा बघणार आहोत.
मस्त खाऊन झालेलं आहे आणि आता आम्ही फायनली गणपती बाप्पा बघायला निघालो. काय करते रे?
हे बघ कॅमेरा.
कशी चालत चालतच सगळ्या गणपती बाप्पांचं दर्शन आम्ही घेणार होतो, त्यामुळे गाडी आधीच पार्क केली आणि दर्शनाला निघालो. माटुंग्यामधील ज्या ज्या गणपती बाप्पांच्या दर्शनाला पुष्कर त्याच्या लहानपणी जायचा त्या सगळ्या बाप्पांच्या दर्शनाला आज आम्ही राऊला घेऊन जायचं ठरवलेलं. सगळ्यात आधी सुरुवात केली ते म्हणजे माटुंग्याच्या रिकी भवन येथील गणपती बाप्पाच्या दर्शनापासून आणि मग पुढे एक एक करून सगळ्या गणपती बाप्पांच्या दर्शनाला आम्ही सुरुवात केली. त्यात बालमित्र मंडळ, गंगा निवास, सुरेश विठ्ठल निवास, Matunga station, flower market, Bhandarkar मार्ग अशा 7 ते 8 माटुंग्यामध्ये वर्षानुवर्ष येणाऱ्या गणपती बाप्पांचे दर्शन घेतले. राऊ तर आज इतका खुश होता, कारण इतक्या मोठ्या गणपती बाप्पांच्या मूर्त्या, त्यांच्यासाठी केलेलं डेकोरेशन हे सगळं त्या पहिल्यांदा बघत होता. फ्लॉवर मार्केटमधील बाप्पाची आरास तर पूर्ण वेगवेगळ्या फुलांनी केली होती. अतिशय सुंदर असं डेकोरेशन बघायला मिळालं. बाप्पाचं दर्शन घेऊन खूप प्रसन्न वाटलं आणि खरंच हा गणेशोत्सव संपू नये असं एकदा पटकन वाटून गेलं. अशा प्रकारे ठरवलेल्या सगळ्या गणपती बाप्पांचं दर्शन आणि आशीर्वाद घेऊन पुन्हा आम्ही गाडी पार्किंगकडे जायला निघालो. तर फायनली आमचे सगळे गणपती बाप्पा बघून झालेले आहेत आणि आता आम्ही घरी जायला निघालोत. ॲक्च्युली आज बाकी जास्त काही आम्ही फिरणार नव्हतो, कारण राऊची तब्येत आता राऊ बरा आहे एकदम, पण त्याला सुद्धा जास्त हेक्टिक नको म्हणून जस्ट आम्ही फक्त त्याला गणपती बाप्पा दाखवायचे होते आम्हाला, म्हणून हा प्लॅन केला होता. सो आता आमचे सगळे बाप्पा बघून झालेले आहेत आणि आता आम्ही घरी जायला निघालोत. घरी पोहोचलेलो आहोत आणि सगळ्या बाप्पांचं दर्शन खूप छान झालेलं आहे. खूप प्रसन्न वाटलं आज. मी सुद्धा खूप वर्षांनी अशा सार्वजनिक गणपती बाप्पांचं आज दर्शन घेतलंय, सो खूप छान वाटलंय. आणि बाकी येताना थोडंसं लोकल मार्केटमधनं भाज्या घेऊन आली आहे, फ्रूट संपली होती सो ती सुद्धा घेऊन आली आहे. पण जरा फ्रेश होते आणि मग सगळं छान स्वच्छ धुवून ठेवते.
कुठली कुठली आणलीस फ्रुट्स?
चिक्कू घेऊन आली आहे राऊसाठी, बनाना, चिक्कू आणि पेरू पण आणलेत आपल्याला.
हां. हां, ते मेन.
<laughs> राऊसाठी वेलची, केळी, पेरू.
हा चांगला आहे का?
हो हो, सगळे तयार झालेलेच घेतले.
पेरू पण मस्त आहेत.
चिरते ना जरा, धुते सगळं.
आणि मग चिरते. टोमॅटो घेऊन आले जरा येताना, आमटीला वगैरे लागतात ना.
हां हां.
कोथिंबीर संपलेली काल, आपल्याला कोथिंबीर पाहिजे होती, ती नव्हती.
हो. राहू, कसे वाटले गणपती बाप्पा? आवडले ना? मस्त.
हो.
केवढे होते ना, मस्त मस्त.
हा.
छान वाटलं तुला?
<laughs> आवडलं, मज्जा आली आज राहूला, खूप एन्जॉय केलंय राहूने.
हा.
म्हणजे आता तो 5 वर्षाचा झालाय. सो पुष्करच्या मामांकडे गणपती बाप्पा असतात तेवढंच त्याला माहिती होतं, पण असा सार्वजनिक गणेशोत्सव त्याने पहिल्यांदा बघितलाय आज. भव्य डेकोरेशन, गणपती बाप्पांच्या मोठमोठ्या मूर्त्या, हे सगळं त्याने आज पहिल्यांदा अनुभवलंय. सो खूप मज्जा केली आहे त्याने. त्याचा जो पहिला एक्सपिरियन्स होता तो त्याने खूप मस्त एन्जॉय केलाय आमच्या बरोबर आज. पेरू चिरून आले लगेच आता.
हा, चिर ना.
चिक्कू.
चिक्कू पण हा घे. मस्त फ्रूट प्लेट बनव एक.
<laughs> मग काय तर बाहेरून जाऊन आल्यावरती जरा फ्रुट्स खाऊया, एनर्जी येईल आपल्याला.
<laughs> हा, जरा एनर्जी. तिखट मीठ पण करतेस का तयार?
हो, हे बघ वाटी तयारच ठेवली आहे.
हा, ते तुला जास्त लागतं ना पण पेरू बरोबर.
येस, खायचं तर प्रॉपर खायचं एकदम.
प्रॉपर एकदम.
आणि पुष्करचं फेवरेट फळ आहे <laughs> Peru.
Yes, Peru is my favourite fruit.
<laughs>
आणि अंकिता प्रेमाने आणते नेहमी.
येस, कधी.
कधीही गेली फळं घ्यायला गेली की पेरू आणते माझ्यासाठी प्रेमाने खूप.
<laughs> येस,
सो आम्ही आता पेरू खाणार आहोत आणि चिक्कू पण. पेरू चिक्कू.
<laughs> वेगळं जरा काहीतरी. डाळिंब आहे अजून एक आणलेलं, आता खाल्लंय ना आपण, काल खाल्लं.
नको आता डाळिंब नको. हा, काल खाल्लं ना आपण. सो आम्ही मोस्टली फ्रूट्स खातो. सो आणि ते फ्रूट्स खावे.
येस,
मोस्टली आपण सगळेच जण खात असू. मस्त हेल्दी असतं.
म्हणजे येस, अगदी कधी हा
हा, म्हणजे अरबट चरबट काहीतरी कधी कधी खाण्यापेक्षा मग फ्रुट्स खाल्लेले बरे. कधी कधी आम्ही डिनरला सुद्धा फ्रूट प्लेट, फ्रूट ज्यूस असं वगैरे खातो करतो.
एक्झॅक्टली. आणि आता ऍक्च्युली आमचं थोडंसं असंच झालंय की दिवसभर थोडंसं ट्रॅव्हलिंग झालंय, बाहेर सुद्धा खाणं झालंय, आणि असं थोडंसं ऑड वेळी जेव्हा आपण घरी येतो ना तेव्हा धड जेवणाची सुद्धा भूक नसते किंवा असं काहीतरी, मग त्यावेळेला फ्रुट्स एकदम मस्त.
बाहेरचं खाल्लं, हा. फ्रुट्स, येस, हलकं फुलकं आणि हेल्दी.
सो आम्ही येस येतानाच आणि हेल्दी. येस,
ते आपण आज सगळे जे गणपती पाहिले ना, ते एक मला मजा आठवली. मी I guess दुसरी तिसरीच असेल तेव्हा, माटुंग्याला जेव्हा होतो तेव्हा. आणि तेव्हा हे सगळे कझिन्स तिथे मामाकडे गणपती तिथे असायचा ना, सो सगळे तिथे यायचे, माटुंग्याला यायचे.
माटुंग्याला. हां,
आणि आम्ही जस्ट असे म्हणजे खेळायला एकटं जाणं, म्हणजे त्या वयात आपण असे थोडंसं डेअरिंग येतं ना, हां, डेअरिंग येतं की आपण एकटे जाऊया, एकटे बघायला, गणपती बघायला जाऊया.
आम्ही बहीण, हा आम्ही आमचे आमचे जातो.
हां, म्हणून मग आम्ही कसं करायचो, आम्हाला एवढं त्याचं हे होतं, अप्रूव्ह होतं गणपती, मोठे मोठे मूर्त्या, तर आम्ही सकाळ, संध्याकाळ, दुपार असे म्हणजे असे मनात आलं ना एक तासाने, 2 तासाने, हा आता जाऊन येऊया, चला गणपती बघून येऊया.
<laughs> आता जाऊया.
मग सगळे गणपती परत आम्ही बघून यायचो सगळे.
<laughs> म्हणजे सकाळी गेलात की दुपारी पण तेच गणपती बघायला जायचं.
हा, दुपारी तेच गणपती बघायला जायचं आणि मजा यायची, धाम धमाल यायची तेव्हा.
<laughs> घर जवळ होतं ना आणि तुम्हाला.
घर जवळ होतं, घराच्या आजूबाजूलाच सगळे हे आपण आज जे पाहिले तेव्हाच जे घर होतं ते जवळ होतं ना, म्हणजे ग्राउंड जे आपण बघितलं त्याच्या जवळ, आणि हे सगळे गणपती आज जे पाहिले ते सुद्धा जवळ होते.
बरोबर. आजूबाजूला. बरोबर.
त्यामुळे मग सारखे आम्ही बाहेर पडायचो गणपती पाहायला. <chuckles>
आणि त्यांना अजून जास्त असेल की म्हणजे जायचं गणपती बघायला, म्हणजे कसं ते इथे यायचे ना, तुला कसं तू माटुंग्या आजीकडे म्हणून, पण त्यांना ते अप्रूप असेल की मग आता पुष्कर बरोबर आपण सगळे गणपती.
हा, गणपती पाहायला. ते महा मी तिथेच होतो, आजीकडे होतो, त्यामुळे मग त्यांना हो मुंबईचे गणपती सारखे. आणि हा आम्ही खेळायलाही आणि सारखं गणपती पाहायला मग जायचो, ते मजा यायची.
<laughs>
आणि ते ॲटमॉस्फिअर खूप मस्त ना, सगळं लाइटिंग वगैरे, म्युझिक, गाणी गणपतीची आणि ते सगळं डेकोरेशन, त्यामुळे तो माहोल, ॲटमॉस्फिअर खूप छान प्रसन्न असायचं.
मस्त बाप्पा गाणी छान असेल.
त्यामुळे तिथे सारखं जावंसं वाटायचं मग त्या गणपती पाहायला.
आणि आपण लहान असतो तेव्हा आपल्याला जास्त अप्रूप ते वेगळंच असतं आणि एकदम.
हा, येस येस, हो. आणि त्यामुळे ते सारखं आम्हाला तिथे जावंसं वाटायचं, मग आम्ही जाऊन यायचो. ते आज मला आठवलं.
आज <laughs> मी म्हणतेच आहे पुष्करला आज सुद्धा माटुंग्याच्या बऱ्याचशा आठवणी.
मस्तच. हो. <chuckles> पुन्हा पुन्हा एकदा. हा, म्हणजे ऍक्च्युली आता जो रिसेंटली ब्लॉग शूट केला होता माटुंग्याचा, तेव्हाच आम्ही ठरवलं होतं की आता गणपती येत आहेत, सो आपण गणपतीला यंदा परत एकदा माटुंग्याला येऊया, आणि आज ते आम्ही जाऊन आलो.
ब्लॉग माटुंग्याला. आणि सध्या आमच्याकडे ना राहूमुळे आमच्या ह्या सगळ्या गोष्टी असं होतंय की पुष्कर बाबाने हे केलंय राहू, आपण बघायला जाऊया, त्याच्यामुळे पुष्करला पण त्याच्या आठवणी थोड्या ताज्या करता येतात.
हो, आज पण मी व्लॉगमध्ये आलोच नाही. सो हॅलो, आम्ही एवढं बोललो आणि अंकितावरती कॅमेरा ठेवला आज सुद्धा. तर म्हटलं समोर येऊया, कारण जे नवीन व्ह्युअर्स असतील त्यांना कळणारच नाही कोण बोलतंय. सो मी आत्ता सगळं अंकिताला तेच आत्ता सांगत होतो, जे आम्ही आज या ब्लॉगमध्ये गणपती पाहिले त्याच्या गमती जमतीच्या लहानपणीच्या शेअर केल्या.
<laughs>
आणि राहू आत्ताच औषधं वगैरे घेऊन झोपला आणि आम्ही आत्ता जस्ट फलाहार करत होतो आणि सगळं संपवलेलं आहे.
फास्ट.
ताव मारलाय पेरू आणि चिक्कूवर.
मस्त. अजून प्लॅन आहे की चिकू आहे, चिरूया का अजून?
चीर आण, घेऊन ये.
आज आज डिनरला सुट्टी.
आज चालू दे. आज डिनरला फक्त फळं घेऊन ये.
पण तर आता जसं म्हटलं की अजून चिक्कू आहेत, सो ते मी आता परत चिरतीये. आणि आज खरंच असं झालंय की फार काही भूक नाहीये, सो म्हटलं चला फ्रुट्सच खाऊया. बाकी आता आम्ही मस्त फ्रुट्स एन्जॉय करणार आहोत आणि आज हा ब्लॉग इथेच थांबवतेय. भेटूया माझ्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये. See you again, bye.